नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सौमित्र मात्र पुरावे सिद्ध करतो आणि जज साहेबांना तोच व्हिडिओ पुन्हा दाखवतो. त्यानंतर मात्र आता जज साहेब तो व्हिडिओ बघतात. त्यानंतर त्या व्यक्तीने जो काही व्हिडिओ बनवलेला असतो आणि साक्ष दिलेला असतो त्याला कोर्टामध्ये बोलवण्यात येतं आणि त्यानंतर मात्र तो सांगू लागतो की खरंच मला माहिती नाही. त्यावर मात्र सौमित्र त्याला अनेक प्रश्न विचारतो आणि खूप कन्फ्यूज करतो. त्यामुळे तो घाबरतो आणि सगळं काही खरं बोलतो की मला खरंच माहिती नाही. तर त्यावर आता लगेच जज साहेब म्हणतात की खोटी साक्ष दिल्यावर काय शिक्षा होते हे माहिती आहे ना तुम्हाला. त्यामुळे आता तो अजूनच घाबरतो आणि सत्य कबूल करतो की मला माफ करा, मला काही माहीत नाही, मला फक्त एक फोन आला होता आणि त्यामुळे मी हे सगळं कोर्टामध्ये बोललो. आणि आता सगळं काही सत्य कोर्टासमोर आलेलं असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सौमित्र मात्र आता जानकीला प्रश्न विचारतो की त्या दिवशी नेमकं काय घडलं हे सांगा. आणि जानकी मात्र आता ऐश्वर्याला अडकवण्यासाठी खोटी स्टोरी बनवते. इकडे मात्र ऐश्वर्या तिच्या जाळ्यात अडकते आणि खरं काय ते स्वतःच्या तोंडून कबूल करते. त्यामुळे आता जज साहेबांसमोर ऐश्वर्या सुद्धा पकडली गेलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.